नमस्कार. आजचे पंचांग राशी भविष्य 21 नोव्हेंबर गुरुवार या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या आरोग्य टिप्स, मुळा खाण्याचे फायदे हे या भागात कव्हर केलेले आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने त्यांची जोडी सदैव सलामत राहो. आजच्या आरोग्य टिप्स, मुळा खाण्याचे फायदे: पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत होते, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, त्वचा उजळ करण्यास आणि पुरळ कमी करण्यास मदत करते, शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण 21 नोव्हेंबर गुरुवारचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी 6:49ला तर सूर्यास्त संध्याकाळी 5:59ला, चंद्रोदय रात्री 11:19 तर चंद्रास्त सकाळी 11:58ला. मास कार्तिक, पक्ष कृष्ण, तिथी षष्ठी जी संध्याकाळी 4:49 पर्यंत आहे. मग सप्तमी तिथी चालू होईल. नक्षत्र पुष्य जे दुपारी 3:35 पर्यंत आहे, त्यानंतर अश्लेषा नक्षत्र सुरू होईल. योग शुभ जे दुपारी 12:01 पर्यंत आहे, त्यानंतर ब्रह्मयोग सुरू होईल. करण वणीच जे संध्याकाळी 4:49 पर्यंत आहे, त्यानंतर विष्टीकरण जे सुरू होईल ते नोव्हेंबर 22 पर्यंत सकाळी 5:19 पर्यंत आहे, त्यानंतर भवकरण सुरू होईल. चंद्रराशी कर्क, सूर्यराशी वृश्चिक, सूर्य नक्षत्र अनुराधा. शुभ समय brahmamuhurta सकाळी 5:07 ते 5:58, विजय मुहूर्त दुपारी 2:16 ते 3:01 पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 5:59 ते 6:25 पर्यंत. राहू काळ हा अशुभ समय दुपारी 1:48 ते 3:12 पर्यंत. गुलिक काळ हा देखील अशुभ समय सकाळी 9:37 ते 11:01 पर्यंत. यमगंड हा देखील अशुभ समय सकाळी 6:48 ते 8:13 पर्यंत. ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन. दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. आता आपण 21 नोव्हेंबरचे राशी भविष्य बघूया. मेष ते मीन राशीबाबत बघूया. मेष राशी भविष्य. आजच्या दिवशी चार भिंती बाहेरची रम्य भटकंती, मेजवान्या तुमचा मूड चांगला ठेवतील. जर तुम्ही विवाहित आहात तर आपल्या मुलांची विशेष काळजी घ्या, कारण जर तुम्ही असे केले नाही तर त्यांची तब्येत बिघडू शकते आणि तुम्हाला त्यांच्या स्वास्थ्यावर बराच पैसा खर्च करावा लागू शकतो. आज तुमच्या कृतीमुळे तुमच्यासोबत राहत असलेली व्यक्ती प्रचंड त्रासून जाईल. तुमची जोडीदार आज दिवसभर तुमचा विचार करेल. आज तुमच्या कष्टाचे चीज होईल. आज तुम्ही सर्व नातेवाईकांसोबत दूर होऊन आपल्या दिवसाला अशा जागेत घालवणे पसंत कराल जिथे जाऊन तुम्हाला शांती प्राप्त होऊ शकेल. तुमच्या वैवाहिक आयुष्यात सर्व काही उत्तम चालले आहे.
वृषभ राशी, आजच्या दिवशी तब्येत एकदम उत्तम असेल. आर्थिक व्यवहार आणि वायदे अतिशय काळजीपूर्वक सांभाळा. आपल्या जीवनसाथीबरोबर चित्रपट पाहणे अथवा रात्रीचे जेवण करणे तुम्हाला शांतता, आराम मिळवून देईल आणि तुमचा मूड एकदम बहारदार राहील. जे प्रेमात आकंठ बुडालेले असतात त्यांना प्रेमगीत ऐकू येते. आज तुम्हाला ते ऐकू येईल, ज्याने तुम्ही बाकी सगळं विसरून जाणार आहात. कामाच्या ठिकाणी सगळं आलबेल आहे. तुमचा मूड दिवसभर चांगला राहील. विद्यार्थ्यांना सल्ला दिला जातो की मैत्रीमुळे आपल्या महत्त्वाच्या वेळेला बिघडवून घेऊ नका. मित्र हे येणाऱ्या काळातही भेटू शकतात, परंतु शिक्षणासाठीही वेळ अधिक उत्तम आहे. तुम्ही आणि तुमच्या जोडीदारामध्ये निश्चित स्वरूपाने अविश्वास निर्माण होईल, त्यामुळे तुमचा विवाह टिकण्यात तणाव येईल. मिथुन राशी, स्वतःबद्दल छान वाटावे अशा गोष्टी घडण्याचा एकदम अद्भुत दिवस. आजचा दिवस जगण्याचा या भावनेने मनोरंजनावर पैसा आणि वेळ खर्च करण्यावर नियंत्रण ठेवा. आपल्या पालकांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची आणि काळजी घेण्याची गरज भासेल. आज दिवसभर तुमचे प्रेम बहरत जाणार आहे. तुमचा विश्वास वाढत आहे आणि प्रगती होणे अपरिहार्य ठरेल. आजच्या दिवशी केलेले स्वयंसेवी कामाचा उपयोग केवळ ज्यांना मदत केली त्यांनाच न होता स्वतःकडे सकारात्मकपणे पाहण्यास होईल. कर्क राशी, ध्यानधारणा आराम मिळवून देईल. व्यापारात नफा आज बऱ्याच व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणू शकतो. तुमचे जोडीदार, भागीदार तुम्हाला पाठिंबा देतील आणि मदतही करतील. कामाचा डोंगर असला तरी मित्रमंडळींमध्ये मिसळणे याचाच अंमल तुमच्या मनावर राहील. तुमच्या योजना आहे तशात राबविण्यासाठी तुमच्या भागीदारांना तुम्हाला पटवून द्यावे लागेल. त्यात खूप अडचणी येतील. या राशीतील लोक खूप मनोरंजक असतात. हे कधी लोकांमध्ये राहून आनंदी राहतात तर कधी एकटे राहून. तथापि एकटा वेळ घालवणे इतके शक्य नाही. तरीही आजच्या दिवशी काही वेळ तुम्ही आपल्यासाठी नक्की काढू शकाल. सिंह राशी, तुमची प्रकृती सुधारा आणि चांगले आयुष्य जगण्यासाठी संपूर्ण व्यक्तिमत्व बदलण्याचा प्रयत्न करा. तुमच्याजवळ आज पैसाही पर्याप्त असेल आणि यासोबतच मनात शांती असेल. तुमच्या घरातील स्थितीचा काही अशी अंदाज बांधता येणार नाही. तुमच्या प्रिय व्यक्तीला समजून घ्या. तुमच्या योजनाबद्दल सर्वत्र बडबड कराल तर त्यामुळे तुमचा प्रकल्प रखडेल, बारगळेल. घरातून बाहेर जाऊन आज तुम्ही मोकळ्या हवेत फिरणे पसंत कराल. आज तुमचे मन शांत होईल, ज्याचा फायदा तुम्हाला पूर्ण दिवस मिळेल. कन्या राशी, तुमच्या आकर्षक मनमोहक वागणुकीमुळे इतरांचे लक्ष वेधून घ्याल. कोणीही अनुभव नसलेल्या व्यक्तीच्या सल्ल्याने आज असे कुठलेही काम करू नका ज्यामुळे तुम्हाला आर्थिक हानी होईल. इतरांच्या कामात नाक खुपसणे आज टाळले तर बरे. तुमचे मन आणि हृदय यावर प्रणय राधण्याची धुंदी चढेल. तुम्ही काम करत असलेला एखाद्या दीर्घकालीन प्रकल्प रखडू शकतो. परिस्थितीपासून तुम्ही दूर पळून जाऊ लागतात.
तर येनकेन प्रकारे ती तुम्हाला खिंडीत पकडेल आणि तिचा सामना हा ही करावाच लागेल. कामाच्या ठिकाणी सर्व काही तुम्हाला अनुकूल असेल. तुळा राशी, आरोग्य संदर्भातील कोणत्याही प्रश्नावर दुर्लभ होणार नाही याची काळजी घ्या, दुर्लक्ष होणार नाही याची काळजी घ्या. घरातील लहान लहान गोष्टींवर आज तुमचे खूप धन खर्च होऊ शकते, ज्यामुळे तुम्ही मानसिक तणावात येऊ शकतात. तुमच्या ज्ञान लालसेपोटी नवीन मित्र जोडाल. तुमच्या प्रियजनांसोबत सहलीला जाऊन अमूल्य क्षण जगा, मजा लुटा. कार्यालयीन काम फत्ते होईल, कारण सहकारी आणि वरिष्ठ दोघांचे उत्तम 100% सहकार्य तुम्हाला मिळेल. आज तुमच्याजवळ रिकामा वेळ असेल आणि या वेळेचा वापर तुम्ही ध्यान योग करण्यात घालू शकतात. तुम्हाला आज मानसिक शांततेचा अनुभव येईल. वृश्चिक राशी, आयुष्यातील उच्च दर्जाची महानता अनुभवण्यासाठी तुमचे आयुष्य उदात्त बनवा. चिंता करणे विसरून जाणे हे त्या दृष्टीने टाकलेले पहिले पाऊल असेल. तुम्ही जीवनात पैशाची किंमत समजत नाही, परंतु आज तुम्हाला पैशाची किंमत समजू शकते, कारण आज तुम्हाला पैशाची अत्यंत आवश्यकता असेल, परंतु तुमच्याकडे पर्याप्त धन नसेल. नातेवाईक व मित्रमंडळीकडून अपेक्षित भेटवस्तू मिळतील. आज तुम्ही आंधळे प्रेम करण्याची शक्यता आहे. आज तुमच्या कामाची स्तुती होईल. आज तुम्ही सर्व कामांना सोडून त्या कामाला पसंत कराल ज्याला तुम्ही बालपणात करणे पसंत करत होते. धनुराशी, अनावश्यक घटनांची चर्चा करण्यात वेळ आणि ऊर्जा वाया नका घालवू. एक लक्षात ठेवा, वादविवाद चर्चामधून काही हाती लागत नाही, तर काहीतरी हरवतेच. निराशाजनक आर्थिक परिस्थितीमुळे काही महत्त्वाच्या कामांमध्ये खंड पडू शकतो. दूरवर राहणाऱ्या नातेवाईकांकडून अनपेक्षितपणे गोड बातमी मिळाल्याने संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा दिवस ठरेल. प्रेमात आज तुमचा सदैव सुदैवी दिवस आहे. तुम्ही इतके दिवस ज्या कल्पना विश्वात जगत होतात, तुमचे जोडीदार त्याचे आज प्रत्यक्ष दर्शन घडवणार आहे. जर तुम्हाला कार्यक्षेत्रात उत्तम करण्याची इच्छा आहे तर आपल्या कामात आधुनिकता आणण्याचा प्रयत्न करा. यासोबतच नवीन टेक्नॉलॉजीने अपडेट राहा. लोक तुमच्या बाबतीत काय विचार करतात आज तुम्हाला या गोष्टीचा काहीही फरक पडणार नाही. तसेच आज तुम्ही रिकाम्या वेळेत कुणासोबत भेट घेणेही पसंत करणार नाही आणि एकांतात आनंदी राहाल. सातत्याने भांडणे झाल्याने तुम्हाला नाते संबंध तोडून टाकावेत असे वाटेल, परंतु इतक्या सहज नातेसंबंध तोडू नका. मकर राशी, अत्यंत व्यस्त दिवस असला तरी आरोग्य चांगले राहील. आपल्या जीवनसाथी सोबत धन संबंधित कुठल्या गोष्टीला घेऊन आज तुमचा वाद होऊ शकतो. तथापि आपल्या शांत स्वभावाने तुम्ही सर्व काही ठीक कराल. तुम्ही कार्यालयात अतिरिक्त वेळ खर्च केला तर तुमच्या घरगुती जीवनावर परिणाम होईल. आज तुम्ही एखाद्याचे हृदय तुटण्यापासून वाचवाल. कार्यालयीन काम फत्ते होईल, कारण सहकारी आणि वरिष्ठ दोघांची उत्तम 100% सहकार्य तुम्हाला मिळेल.
या राशीतील लोक खूप मनोरंजक असतात. हे कधी लोकांमधून राहून आनंदित राहतात तर कधी एकटे राहून. तथापि एकटा वेळ घालवणे इतके शक्य नाही, तर ही आजच्या दिवशी काही वेळ तुम्ही आपल्यासाठी नक्की काढू शकाल. एका मिठीच्या आरोग्यावर होणारे चांगले परिणाम तुम्हाला माहीतच असतील. तुमचा जोडीदार आज तुम्हाला या परिणामाची अनुभूती अनेकदा देणार आहे. कुंभ राशी, तुमच्या प्रकृतीची काळजी घ्या. मोठ्या योजना आणि चांगल्या संकल्पना असलेली व्यक्ती तुमचे लक्ष वेधून घेईल. त्या व्यक्तीची विश्वसनीयता तपासून पहा आणि नंतरच त्या योजनेत गुंतवणूक करा. कुटुंबातील सदस्यांसमवेत काही निवांत क्षण घालवा. तुमचे धैर्य पाहून तुम्ही प्रेमजकाल. महत्त्वाचे व्यावसायिक करार मदार करताना आपल्या भावनांवर नियंत्रण राखा. वेळेसोबत आपल्या व्यक्तींना वेळ देणे गरजेचे आहे ही गोष्ट आज तुम्ही समजाल, परंतु याच्या व्यतिरिक्तही तुम्ही आपल्या घरच्यांना पर्याप्त वेळ देऊ शकणार नाही. तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला आज एक चांगली बातमी समजणार आहे. मीन राशी, तुमच्या विचारांवर ज्याचा असाधारण प्रभाव आहे अशा विशेष व्यक्तीची ओळख मित्रामुळे होऊ शकते. कुटुंबातील कोणी सदस्याच्या आजारी पडण्यामुळे तुम्हाला आर्थिक चिंता येऊ शकते. तथापि यावेळी तुम्हाला धनपेक्षा जास्त त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही पार्टी देण्याचा विचार करत असाल तर तुमच्या सर्वात चांगल्या मित्रांना बोलवा. तुमचे कौतुक करणारे अनेक जण असतील. तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी तुमची प्रिय व्यक्ती काहीतरी करेल. चांगल्या करिअरसाठी स्वीकारलेला मार्ग कार्यान्वित करायला हरकत नाही, पण तत्पूर्वी आपल्या पालकांची परवानगी घ्या, अन्यथा नंतर ते आक्षेप घेतील. काम लवकर पूर्ण करून लवकर घरी जाणे आज तुमच्यासाठी उत्तम राहील. यामुळे तुमच्या कुटुंबातील लोकांनाही आनंद मिळेल आणि तुम्हाला ताजेतवाने वाटेल. आजचा दिवस हा तुमच्यासाठी मर्यादा सोडून वागण्याचा दिवस आहे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.